आढळा परिसरातील तमाम शेतकरी बांधवांना आणि तमाम उत्पादकांना मी आमच्या ग्रामस्थांतर्फे आढळा परिसरामध्ये एक कळकळीचे आव्हान या ठिकाणी करत आहे की गेले तीन दिवसापासून आपल्या आढाळा परिसरातील शेतकरी पुत्र श्री संदीप दराडे आणि शुभम आंबरे हे गेले तीन दिवसापासून दूध वाढी संदर्भात भाव मिळावा, शेतकऱ्यांचा जो काय अन्याय होतोय तो अन्याय दूर व्हावा म्हणून ते गेले तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. परंतु या उपोषणाला कोणत्याही पक्षाचं असं हे नाही आहे की हा एक पक्षाचा तो एक पक्षाचा, अशी ही भावना या परिसरात झालेली आहे. म्हणून या ठिकाणी शासनाने या ठिकाणी कोणतीही दखल घेतली नाही. म्हणून या ठिकाणी प्रथमतः मी गेले तीन दिवस हे शेतकरी पुत्र उपोषणाला बसले असताना शासनाचा एक प्रतिनिधी या ठिकाणी आलेले नाही. म्हणून आम्ही संपूर्ण आढळा परिसरातील ग्रामस्थांनी, शेतकरी बांधवांनी आणि दूध उत्पादकांनी उद्या सकाळी आमच्या ह्या गणोरे गावच्या चौकामध्ये या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन ठेवलेलं आहे. तरी सर्व बांधवांना माझी विनंती आहे की सकाळी नऊ वाजता हे रस्ता रोको आंदोलन करण्यासाठी आपण या ठिकाणी सकाळी नऊ वाजता हजर राहावे अशी मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.